गेल्या 9 दिवसांपासून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी अंतरवाली सराटीत उपोषण करणाऱ्या मनोज जरांगे यांनी आता एक मोठा निर्णय घेतला. जरांगे पाटलांनी आपलं उपोषण स्थगित केलंय. मराठा आरक्षणासंदर्भात निर्णय घेण्यासाठी राज्य सरकारला आणखी काही दिवसांची मुदत देऊ केली आहे. बघूयात या संदर्भातला रिपोर्ट.
मनोज जरांगे पाटलांनी 9व्या दिवशी आपलं आंदोलन स्थगित केलंय. तब्येत खालावल्यानं उपोषण थांबवण्याची मागणी मराठा बांधवांनी केली होती. त्यांच्या मागणीला मान देत जरांगेंनी नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज यांच्या मदतीनं उपोषण सोडलंय. दरम्यान सत्तेत बसून आरक्षण घेऊ असा अप्रत्यक्ष इशाराच जरांगे पाटलांनी यावेळी दिलाय.
मराठीच्या नादी लागून सगळे रांगोळी करून बसू नका. तुम्ही समजून घ्या किंवा नका घेऊ, मी तर आता राजकीय भाषा बोलणार नाही, आचारसंहिता लागूच तर. आणि तुम्ही त्याच्यापर्यंत जर नाही दिलं मग कोण कोण काय बोललं आणि कोण कोणी काय केलं ना, तुमच्या सकट हिशोब पुरा करीन, सगळ्याचा सोडणार नाही तुम्हाला एकाला सुद्धा.
अहो, मी मागे त्यांना सांगितलं ना, 288 जागा तुम्हाला लढायच्या आहेत ना, अनेक ठिकाणी अनेक लोकांना बोलून तुम्ही ते जे आहे चर्चा केलेली आहे त्या त्या मतदारसंघाचे, तर लढा, हिंमत असेल तर 288 80 तर लढून दाखवा, 8 तर निवडून येऊ दे, काय त्यांनी ते स्वीकारावं ना आव्हान.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी इरेला पेटलेले जरांगे पाटलांनी 6व्यांदा उपोषण सुरू केलं होतं. मात्र वर्षभरातील सातत्यानं केलेल्या उपोषणामुळे दुसऱ्या दिवसापासूनच त्यांची प्रकृती खालावण्यास सुरुवात झाली. अशक्तपणामुळे त्यांना चालणे आणि एका जागेवर बसणंही मुश्किल झालं होतं.
इतक्या वेदना होत होत्या खूप, आणि माझ्या समाजासाठी सुद्धा कालचा दिवस लय वाईट होता. काल इतक्या रडलेला आवाज कानावर येत होता ना, असं वाटत होतं कधीच उपोषण करायचं नाही. एखाद्याचा मी मुलगा आहे, एवढ्या मोठ्या समाजाचा मी मुलगा आहे, माझ्या खांद्यावर जबाबदारी एवढं समजून घ्या.
इथून ज्या आंदोलनाला सुरुवात झाली, ज्या बेकायदा मागण्यांना सुरुवात झाली, त्याच वेशीमध्ये येऊन जरांगे पाटलाचं नावाचं लूत भरलेलं घोडं आम्ही वेशीत अडवलंय. सलाईन घेऊन उपोषण केल्याबद्दल त्यांना एखादा पुरस्कार भेटावा, भारतरत्न वगैरे मिळतोय का बघा. महान व्यक्ती ना, 7-8 सरपंच झाले यांच्या मागणीमुळं. सरपंच यांच्या जातीत कधी झाले होते का या महाराष्ट्रात?
मराठा आरक्षणावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी भाष्य केलंय. मराठा आरक्षणाबाबतच्या मागण्या चुकीच्या नाहीत, मात्र जे आरक्षण दिलं जाईल ते कोर्टात टिकणं महत्त्वाचं असल्याचं फडणवीस म्हणाले.
वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या होत आहेत. मी असं म्हणणार नाही की मागण्या चूक आहेत, पण आपल्याला एकच गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कुठलीही मागणी आपण जी करतोय ती कायद्याच्या चौकटीत बसली पाहिजे, अन्यथा एखादा निर्णय आपण घ्यायचा आणि तो कायद्याच्या चौकटीत बसला नाही म्हणून तो निर्णय न्यायालयाने रद्दबादल करायचा, अशा प्रकारची वारंवार एक प्रकारची पिळवणूक, एक प्रकारची फरफट ही मराठा समाजाची होता कामा नये.
फडणवीस साहेब, मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा, कामं करू द्या आमदारा मंत्र्यांना, मंत्रिमंडळातल्या. आमच्याशी दगाफटका मराठीशी करू नका. आमच्या मागण्या सगळ्या द्या.
मंगळवारी मध्यरात्री शरद पवार गटाचे आमदार राजेश टोपे हे अचानक अंतरवाली सराटी येथे आले. या दोघांमध्ये काही चर्चा झाली किंवा नाही याबाबत कोणतीही माहिती मिळाली नाहीये. या दोघांमध्ये काही चर्चा झाली किंवा नाही याबाबत नेमकी माहिती नाही. मात्र राजेश टोपे हे काही वेळ मनोज जरांगे यांच्या उशापाशी बसून होते. तर खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनीही जरांगे पाटलांची भेट घेतली. त्यामुळे यावरून महायुतीच्या नेत्यांनी जोरदार निशाणा साधलाय.
राजेश टोपेजी हे दिवसा जरांगे पाटीलजींना भेटूच शकत नाही. जरांगे पाटलांचं आंदोलन हे त्यांच्या मतदारसंघामध्ये आहे, तो त्यांचा जुना कार्यकर्ता आहे. म्हणून अगर आपल्या गॉडफादरला अगर रात्री भेटत कोण असेल.
50 वर्ष जो 55 वर्ष शरद पवार साहेब या राजकारणामध्ये आहेत, महाराष्ट्रातल्या अनेक वर्ष मुख्यमंत्री राहिलेत, मंत्री राहिलेत, त्यांनी या प्रश्नाला कधी हात घातला नाही. 2.5 वर्ष सरकार असताना या शब्दावर त्यांनी भ्र विचारला, प्रश्न उद्गारलेला नाही आहे मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये. मग आता त्यांना काय एवढा पुळका आलेला आहे?
गेल्या वर्षभरात आरक्षणाच्या निमित्तानं मराठा आणि ओबीसी संघर्ष निर्माण झालाय. jarange patil आपल्या मागणीवरून मागे हटायला तयार नाहीत, तर ओबीसी नेतेही आपलं आरक्षण वाचवण्यासाठी लढतायत. मात्र आरक्षणाचा तिढा सुटण्याऐवजी गुंतागुंतीचा झालाय. त्यामुळे या वादावर तोडगा निघणार की नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. गौरव साळीसह सचिन जिरे, pudhari news, Jalna.